विद्यार्थ्यांना दिलेल्या चॉकलेटमध्ये निघाल्या आळ्या, शालेय पोषण आहाराचा पोलखोल, शिक्षण विभागाचा कारभार चव्हाट्यावर, चिमुकल्यांच्या आरोग्याशी खेळ, पालक वर्गात रोष. विद्यार्थ्यांना यंदा पहिल्यांदाच शासनाने शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून तांदूळ न देता मिलेट न्यूट्रिशन बार, रागी, ज्वार, बाजरा अशा तीन वेगवेगळ्या प्रकारचे आहार देण्याचा निर्णय घेतला. त्या अनुषंगाने प्रत्येकी पंचवीस असे तिन्ही मिळून प्रति विद्यार्थी पंच्याहत्तर मिलेट बार देण्यात येणार होते. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात उन्हाळ्यात मिलेट बार दिले, तर आता तिसऱ्या टप्प्यात कॉफी रंगाच्या चॉकलेट वाटप करण्यात आले. मात्र विद्यार्थ्यांना दिलेले पोषण आहार भलत्याच कारणाने चर्चेत असून विद्यार्थ्यांना वाटप केलेल्या पोषण आहारात चक्क तांदळा एवढ्या आकाराच्या आळ्या निघाल्याचा प्रकार यवतमाळच्या आर्णीच्या गांधीनगर येथील श्रीमद भारती शाळेतील विद्यार्थ्यांना दिलेल्या चॉकलेटमधून उघडकीस आलाय. आर्णी शहरातील गांधीनगर येथील श्रीमद भारती शाळेत विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे चॉकलेट वितरित करण्यात आले. चॉकलेट घेऊन विद्यार्थी घरी गेले, परंतु महालक्ष्मी नगर इथं वास्तव्यास असलेल्या इयत्ता दुसरीमध्ये शिकणाऱ्या मुजफ्फर इक्बाल शेख या विद्यार्थ्यानं सदर चॉकलेट घरी गेल्यानंतर उघडून खाताच चॉकलेट मळकट लागत असल्याने त्यानं आपल्या पालकांना सांगितले. त्यामुळे पालकाने शाळेतून मिळालेल्या त्या कॉफी कलरचे चॉकलेटचे पाकिट फोडल्यानंतर त्याची पाहणी केली असता त्या पाकिटात तांदळा एवढ्या आकाराच्या आळ्या असल्याचं दिसून आल्याने पालकांना धक्काच बसला. त्यामुळे पालकांनी शाळेत देण्यात आलेल्या इतर चॉकलेटही उघडून बघितले असता त्यात बुरशी आढळून आल्याने दिसून आलं. सकस आहाराच्या नावावर विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी शिक्षण विभाग खेळत असल्याचा आरोप पालकवर्गाकडून केला जातोय.
ये हमारे स्कूल में चॉकलेट मिले, हमने जब इसे घर पे लाके खाए तो इसमें अल्लाह निकले बहुत ज़्यादा। तो दोस्तों, आप भी मत खाओ।
तो कहाँ पे मिले वो चॉकलेट?
स्कूल में।
इस स्कूल में बांटे? कौन से स्कूल में पढ़ता बेटा तू?
छोटी भारती।
छोटे भारती में। कब मिले चॉकलेट वो? आज दिए क्या?
हाँ।
कब, दोपहर में?
हाँ।
अच्छा, कितने चॉकलेट दिए थे?
बहुत।
बहुत दिए क्या? अच्छा, फिर उसमें के कितने चॉकलेट फोड़े तुमने?
एक।
एक चॉकलेट, तो एक चॉकलेट फोड़े। अच्छा, तो फिर उसमें क्या निकले?
अल्लिया।
पूरे अल्लाह थे उसमें? अच्छा, इसके अंदर भी अल्लाह है क्या?
हाँ।
अच्छा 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 ठीक.
चोवीस आठ रोजी मिलेट बारचा शाळेला पुरवठा झाला होता. सकाळच्या सत्रामध्ये पुरवठाधारक आले होते, त्यांच्याकडून आम्ही माल उचलून घेतला आणि लगेच आम्ही त्या मिलेट बारचं वाटप केलं. आम्ही पाहिला असता त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं काही नव्हतं, पण जेव्हा विद्यार्थी घरी गेले पाच वाजता तेव्हा त्याच्या चॉकलेटमध्ये आळ्याचा प्रकार निघाला आणि ते दाखवण्यासाठी काल त्यांचे पालक आमच्याकडे आले होते. असा प्रकार शाळेत झाला.
अच्छा.
आम्ही जेव्हा फोडले तेव्हा आळ्या नव्हत्या, त्याच्यामध्ये आळ्या होत्या.
मध्ये. अच्छा, तो तो
पालकांनी आम्हाला आळ्या दाखवल्या. हो, विद्यार्थी आमच्या शाळेचा आहे, दुसऱ्या वर्गात शिकतो.
अच्छा अच्छा आणि तो आणि तेव्हाच तुम्ही वाटप केला.
काल हो काल पुरवठा झाला आणि त्या आम्ही लगेच वाटप केला.
ठीक.